हातात धारदार हत्यार घेऊन दहशत माजवणाऱ्या इसमाविरुद्ध चंद्रपूर शहर पोलिसांनी केली कार्यवाही. पोलीस स्टेशन चंद्रपूर शहर येथे दिनांक एक सात दोन हजार पंचवीस रोजी फिर्यादी राजेंद्र सोनवणे पोलीस स्टेशन चंद्रपूर शहर सोबत डीबी पथकासह पोलीस निरीक्षक यांच्या आदेशानं पोलीस स्टेशन परिसरामध्ये पेट्रोलिंग करत असताना मुखबिरद्वारे खबर मिळाली की एक इसम नामे गणपत भुजोणे बाबूपेठ पुलियाच्या खाली फुले चौक येथे धारदार हत्यार घेऊन फिरत आहे. अशा खात्रीशीर खबरेवरून रेकॉर्डवरील आरोपी नामे सागर उर्फ गणपत शंकर भुजोणे, राहणार महादेव मंदिर जवळ, बाबूपेठ वाड, चंद्रपूर हा हातात धारदार कोयता घेऊन येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना धमकावत दहशत माजवत असताना मिळून आल्यानं आरोपीची पंचासमक्ष अंगझडती घेतली असता त्याच्याकडून एक धारदार लोखंडी कोयता, कापडी मूठ असलेली एकूण लांबी सोळा पॉईंट एक इंच, कापडी बेल्टची मूठ असलेली किंमत अंदाजे शंभर मिळून आलेलं पोलीस स्टेशन चंद्रपूर येथे गुन्हा नंबर चारशे सत्तेचाळीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस कलम चार पंचवीस भारतीय शस्त्र अधिनियम अन्वये गुन्हा नोंद करून तपास घेतला. अपक्रमांक चारशे सत्तेचाळीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस कलम चार पंचवीस भारतीय शस्त्र अधिनियम. आरोपीचं नाव सागर उर्फ गणपत शंकर भुजणे, वय वर्ष एकेचाळीस, राहणार महादेव मंदिर जवळ, बाबूपेठ वाड, चंद्रपूर. सदर कार्यवाही माननीय पोलीस अधीक्षक श्री मुम्मका सुदर्शन, चंद्रपूर, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री सुधाकर यादव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक निशिकांत रामटेके, पोलीस स्टेशन चंद्रपूर शहर, पोलीस निरीक्षक राजेंद्र सोनवणे, पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय कोलते, पोलीस उपनिरीक्षक विलास निकोडे आणि त्यांच्या डीबी पथकानं केली आहे.